नमस्कार, कसे आहात सगळ्या जणी? सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला दुसरा channel Sarita's kitchen food and ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा आपला दुसरा चॅनल आहे ज्यामध्ये मी घरामध्येच आम्ही जे काही रोज पदार्थ करतो त्याचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते आठवड्यातून दोन वेळा. बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आता दिवाळी आहेच आहे, तर मस्त पाक न करता रवा आणि बेसनाचे लाडू करणार आहे. अतिशय सोपे आहेत, चवीला सुद्धा छान लागतात आणि फार काही असं प्रमाण वेडंवाकडं नाही आहे, एकदम सुटसुटीत प्रमाण आहे आणि माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा. इथं तुम्हाला प्रमाण कसं घ्यायचं ते आधी सांगते. तर इथं मी या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलंय. दीड वाटी बारीक रवा घेतलाय, रवा एकदम बारीक बघून घ्यायचा. दीड वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच वाटीने दीड वाटी पिठी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी तूप घ्यायचंय. तर बघितलं किती सोपं प्रमाण आहे. कुठल्या पण एका वाटीने सांगितलेलं प्रमाण घ्या, लाडू करायला सुरुवात करू. आता रवा आणि बेसन भाजायचे. लाडू कुठले का असे ना, भाजण्याचं असतंच, त्यामुळं जो काय वेळ जातो तो भाजायला जातो, बाकी सगळं सोपं असतं. फक्त लक्षात घ्या, रवा क-, लाडू करताय, बेसन लाडू करताय, मिक्स लाडू करताय, भाजण्यासाठीची कढाई थोडी ढळढळीत घ्या, पटापटा हलवता येईल अशी, गोलाकार घ्या म्हणजे स-, पटापटा सरकते आणि हात अवघडून येणार नाही, आणि जाड तळाची घ्या म्हणजे ते एकसारखं भाजलं जाईल. भाजायला सुरुवात करूया. आता मी जरा जास्तच मोठी कढई घेतली आहे, असू द्या. <laughs> त्यामध्ये घेऊयात तूप. आता तूप आपण पाऊण वाटी घेतलंय, त्यातलं साधारण दोन चमचे तूप मी शिल्लक ठेवते, बाकी सगळं आधी घातलं. तूप गरम झालं की पहिल्यांदा बेसन घालायचंय. आता बेसन या तुपामध्ये आधी थोडं मिसळून घ्यायचं. बेसन मिसळलं, आता घालूया बारीक रवा. आता याला मिक्स करूया. बेसनाच्या काही गुठळ्या असतील तर त्या चांगल्या मोडून घ्यायच्या. आधी आपण बेसनातल्या गुठळ्या मोडूया आणि मग उरलेलं तूप घालू. आता बघा, रवा आणि बेसन दोन तीन मिनटं परतलं आणि चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण उरलेलं सगळं तूप घालूया. उरलेलं तूप घालायचं आणि याला मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत, रव्याचा कच्चेपणा, बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं. जे प्रमाण आपण घेतलंय ना त्यामध्ये हे दोन्ही मिळून अंदाजे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम असेल. मंद आचेवर याला भाजायचं, पंधरा ते सोळा मिनिट लागतील. इथून पुढे पंधरा मिनिट आणि एकूण वीस मिनिट. तर अजून एक पंधरा मिनिटं मी हे भाजलेलं आहे, म्हणजे सगळं तूप घातल्यानंतर अजून पंधरा मिनिट भाजलं, त्याआधी पाच मिनिट गेले, एकूण वीस बावीस मिनिट झाले. आता बघा, फक्त मी ना असा झाऱ्या घेतला होता हलवायला, जेणेकरून गुठळ्या पटापटा मोडता येतात. झाऱ्या वापरून बघा, असं प्रेस करायचं, गुठळ्या छान मोडल्या जातात. रवा भाजून झाला, या दाखवते. हे बघा, याला असं तूप छान असं ओढलं गेलं याच्यामध्ये, हे हलकं हलकं ओलसर झालंय, मस्त सुगंध सुटलेला आहे. गॅस आपण कमी केलाय. यामध्ये घालूया वेलची पावडर, पाव चमचा वेलची पावडर घालायची. गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये जाईल पिठी साखर. साखर याच्यामध्ये मिक्स करूया.
तर लक्षात घ्या, गॅस मी बंद केला आणि मग पिठी साखर घातली. आता ही साखर याच्यामध्ये चांगली मिक्स करायची. मग परत काय करायचं सांगते. हे बघा, आता साखरेतल्या काही गुठळ्या असतील पिठी साखरेतल्या तर त्या चांगल्या मोडून घ्यायच्या या प्रकारे. तर हे बघा, चार ते पाच मिनिटं साखर मी याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली आहे. हे सगळं छान एकजीव झालंय. आता आपल्याला काय करायचंय, तर आपण काय केलं, साखर घातली, गॅस बंद केला, ती चांगली मिसळली, काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या, थोड्याफार राहिल्या असतील तर चालेल, आपण परत मिक्स करूया. आता आपण परत गॅस चालू करू आणि दोन मिनटं साखरेसोबत याला परतून घ्यायचं. गॅस कमी करायचा आणि याला दोन मिनटं सतत ढवळत राहायचं. याने काय होतं, साखरेला अजून छान उष्णता मिळते, थोडंसं बाइंडिंग जास्त येतं. तर साखर घालून मंद आचेवर याला दोन मिनटं सतत ढवळत राहिले. साखरेला उष्णता मिळाल्यामुळे काय होतं, साखर थोडीशी मेल्ट होते आणि बाइंडिंग येतं. गॅस बंद करायचा. आता आपल्याला काय करायचं आहे सांगते. तर हे बघा, आता हे थोडं थोडं ओलसर दिसतंय का? आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे कढईमध्येच असं दाबून घ्यायचं, एका जागी गोळा करायचं. गॅस मी बंद केलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं, याला पंधरा मिनिटं असं सोडून द्यायचं. गॅस बंद केलाय, पंधरा मिनिटं काय होतं, ते असं चांगलं असं घट्ट दाबून बसवलंय ना, त्यामुळे याला अजून छान बाइंडिंग येतं. मग लाडू वळायला. तर एक पंधरा मिनिट झालेली आहेत, बघूया. तर हे बघा, लाडूचं जे मिश्रण आहे ते आता साखरेमध्ये चांगलं मुरलंय आणि हे बघा किती छान बाइंडिंग आलंय. आता हे गरम आहे, म्हणजे बरंच गरम आहे, हाताला चटका बसतोय. एक दोन मिनटं असं थोडंसं याला मोकळं करून घेऊ आणि मग लाडू वळू. म्हणजे थोडंसं कोमट झालं की लाडू वळायला घ्यायचे. खूप एकदम गार होऊन ठेवलं तर लाडू वळता येतील, पण थोडासा त्रास होईल कारण हात दुखू शकतात. फक्त मगाशी जर आपल्या काही साखरेच्या गुठळ्या राहिल्या होत्या बघा, त्या आता चांगल्या मऊ झालेल्या आहेत, फक्त थोड्याशा थोड्याशा ला-, राहिल्या असतील तर मोडून घ्यायच्या. ऑलमोस्ट आपला संपलेलाच आहे, दोन मिनिटांनी लाडू वळू. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटांनी आता हे मिश्रण झालंय कोमट. लाडू वळायला घेऊ. बघा किती छान बाइंडिंग येत आहे आणि एकदम मऊसूत पण झालंय मिश्रण. आता याला लावण्यासाठी तुम्ही पाहिजे ते ड्रायफ्रूट वापरा, मी इथं बेदाणे वापरले. लाडू वळूया. तर हे बघा, मस्त लाडू वळून झालाय. जास्त ताटं भरवायची नाही, जे झाकलेलं ताट होतं तेच आपण लाडू काढायला घेऊया. आता जेव्हा जेव्हा आपण लाडू वळत असतो की नाही, मग ते बेसनाचे असो किंवा रवा बेसनाचे असो, जेव्हा जेव्हा तुपाचा वापर होतो, पिठी साखर असते, तिथं काय होतं ना, तुपाच्या आपल्या हाताच्या उष्णतेमुळं तूप थोडंसं पातळ होतं आणि लाडू बसल्यासारखा होतो. तर अशा वेळी काय करायचं, लाडू सगळे करून घ्यायचे, शेवटी मग हाताची उष्णता मिळून ते गार झालेले असतात, मग त्यावेळी मग पुन्हा एकदा थोडंसं वळायचं, लाडू छान गोल होतात. आता मी लाडू अगदी पटापट वळून घेतेय, अजिबात त्रास होत नाही बघा, तुमच्या समोर मी लाडू वळतीये, अगदी पटापट वळले जातात. आता अजून एक, समजा तुम्ही पिठी साखर मिसळी सगळं झालं आणि लाडू वळतेवेळी तुम्हाला वाटतं की मिश्रण खूप कोरडं आहे, तर सरळ एक चमचाभर तूप पातळ करून घालायचं, चांगलं मिसळायचं आणि लाडू वळायला घ्या.
तरीही नाही होत आहे तर हेच मिश्रण, तूप वगैरे काही घालू नका, थोडंसं मिक्सरला असं दोन चार वेळा फिरवून घ्या. तूप थोडंसं गरम होतं त्यामुळं पुन्हा मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येतं, मग लगेच लाडू वळून घ्यायचे. यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. इथं सांगितलेलं प्रमाण घ्या, पद्धत वापरा आणि चुकलं तर मग मिक्सरला फिरवून घ्या. चला आता सगळे लाडू मी वळून घेते. तर इथं आपले सगळे लाडू वळून झालेत. वळायला फक्त दहा मिनिट लागले आणि मस्त लाडू तयार झालेत, एकदम गोल गरगरीत, अजिबात बसत नाहीत. हां, फक्त सुरुवातीला थोडे कोमट असतात म्हणून वळल्या वळल्या खाली बसतात. सगळे तयार करून झाले की काय करायचं, हा लाडू आता गार झालाय पूर्ण, एक पंधरा मिनिटं असेच ठेवून द्यायचे, अर्धा तास तासभर ठेवा आणि डब्यामध्ये भरायच्या आधी याला असं हातावर गोल गोल खेळवायचं, म्हणजे गोल गरगरीत होतात आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायचे. आपण जे प्रमाण घेतलं तीन वाट्यांचं, म्हणजे दीड वाटी रवा दीड वाटी बेसन, तेवढ्या प्रमाणात पंधरा लाडू तयार झाले, मध्यम आकाराचे, एकदम लहान नाही किंवा मोठे नाहीत. आणि इथं मी जी वाटी घेतली होती साधारण सव्वाशे ग्रॅमची होती, तर त्यामुळं एकूण तीनशे ग्रॅम पीठ रवा आणि बेसनाचं झालेलं आहे. पण खरं सांगते इतके सुरेख लाडू होतात हे. यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते मी. तर हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि हे लाडू अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत, कारण यामध्ये रवा वापरलाय. तुम्हाला जर बेसनाचे लाडू आवडत नाहीत किंवा पाकातले रवा लाडू करायचे नाहीत तर हे बरेच जण रवा बेसनाचे मिक्स लाडू करतात, कुठलंच झंझट नाही किंवा लाडू कोरडा पडण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तुम्ही समोर बघता किती सुरेख लाडू झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.